विज्ञान शाप की वरदान हे आपल्यावरून ठरते. विज्ञान शाप की वरदान हे आपल्यावरून ठरते. पण अंधश्रद्धेशी जर वजाबाकी केल्यास बाकी मात्र विज्ञान उरते, बाकी मात्र विज्ञान उरते. नमस्कार सन्माननीय अध्यक्ष महोदय, या कार्यक्रमाचे परीक्षण करणारे परीक्षक तसेच हा व्हिडिओ बघणारे माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, मी चेतन संतोष अहिरे आपल्यासमोर भारताचे विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी या विषयावर माझे मत मांडत आहे. चला तर सुरुवात करूया. विज्ञान, वि अधिक ज्ञान. अहो बघा ना, नावातच समजते, विशेष असे ज्ञान म्हणजे विज्ञान. आज अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतोय. कारण काय असेल कारण? तर भारताचं विज्ञानाचं पहिलं नोबेल पारितोषिक मिळवणारे शास्त्रज्ञ म्हणजे सी व्ही रमन यांच्या संशोधनाला नोबेल मिळवणारा प्रबंध आजच्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी प्रसिद्ध झाला होता. तर हा प्रबंध होता प्रकाशाच्या विकर्णाच्या नियमांविषयीचा. झालं असं की परदेश प्रवासाला निघालेले रमन जहाजाच्या डेकवर उभे होते. वर निळ निरभ्र आकाश होतं, तर सभोवती निळ अथांग पाणी होतं. त्यांच्या जागृत मनाला एकदम प्रश्न पडला की अरे, हवा आणि पाणी ही दोन वेगळी वेगळी माध्यम आहेत, त्यांचा अंतरंगही वेगळा, तरी त्यांचा या रंग निळाच का दिसतो? या छोट्याशा कुतूहलाच्या समाधानार्थ त्यांनी केलेल्या संशोधनामुळे त्यांना नोबेल पारितोषिक मिळाले. निरीक्षणातून विचार पुढे जातो तो असा की आपल्या आजूबाजूला असंख्य घटना घडत असतात आणि त्यांचं निरीक्षणही आपल्याकडून कळत नकळत होत असतं. लांबून एखाद्या ठिकाणी आपल्याला धूर दिसला तर त्या ठिकाणी आग लागली असणार हा तर्क आपण लावतो, आणि कारण ते आपल्याला माहित असतं की एखाद्या ठिकाणी धूर दिसतोय तर तिथे आगच लागली असणार, म्हणून आपण त्याला राक्षस मोठा राक्षसाचा दिवा किंवा चमत्कार म्हणत नाही. मी उद्या सकाळी हे करीन, ते करीन, शाळेत जाईन, क्लासला जाईन असं आपण म्हणतो. तेव्हा आपल्याला असा प्रश्न पडतो का हो की उद्या उजाडणारच हे कशावरून? नाही, तर आपल्या ज्ञानाच्या अनु अनुभवाच्या आधारे आपण एक अनुमान काढलेलं असतं की ज्या अर्थी गेल्या चारशे साठ कोटी वर्षांपासून सूर्य उगवतोय तो उद्याही उजाडणारच. अनुमानानंतरची पुढची कडी म्हणजेच अनुभवांची. आगीत हात घातला की चटका बसतो, हा प्रत्यक्ष अनुभव आपण घेतो. पण जर कोणी असं म्हटलं की आग थंडगार असते तर आपण त्याला मूर्खात काढू, कारण आपण प्रत्यक्षात घेतलेला अनुभव आणि तो सत्यही असते. पण योग्य शिक्षणाअभावी म्हणा किंवा अगदी वशिला अभावी म्हणा, आपल्याला नोकरी मिळत नाही हे आपल्याला माहीत असताना सुद्धा, हे आपल्या लक्षात आलेलं असताना सुद्धा एखादी सर्व समस्या सोडवणारी अंगठी घ्यायला आपण चटकन तयार होतो. समजा हजार सुशिक्षित बेकारांनी आज अशा प्रकारच्या अंगठ्या घेतल्या तर त्यापैकी पन्नास टक्के लोकांना तरी नोकऱ्या मिळतील का? नाही, कारण ही गोष्ट पूर्णपणे अवैज्ञानिक आहे.
कोणत्याही वैज्ञानिक वैज्ञानिक अनुभव पुराव्यांसह सतत वारंवार सर्वत्र कडे म्हणजे सगळीकडे पसरत असतो आणि तो पसरायला हवाच. गुरुत्वाकर्षण ही एक वस्तुस्थिती आहे, म्हणून वर फेकलेली वस्तू ही खाली येणारच, मग तुम्ही ध्रुवावर असो नाहीतर विषुववृत्तावर. एकदा भारताला संशोधनासाठी काही महासंगणकांची गरज होती. भारताने अमेरिकेकडे मदत मागितली, परंतु अमेरिकेने साफ नकार दिला. तेव्हा ईर्ष्येला पेटून आपल्या भारतीय वैज्ञानिकांनी डॉक्टर विजय यांच्या नेतृत्वाखाली परम हा महासंगणक तयार केला. त्यानंतर परमपज्ञ हा दुसरा महासंगणक तयार केला. तो परमपेक्षा दहा पटीने दहा पटीने अगदी शक्तिशाली आहे आणि आज आपण अन्य देशांना महासंगणक पुरवतो. त्यानंतर आपल्या शास्त्रज्ञांनी दोन हजार तीन साली हातभर एवढा खिशात मावेल असा सिम्प्युटर हा संगणक तयार केला. तो आज भारतभर लोकप्रिय ठरला आहे. आणि त्यानंतर आपल्या वैज्ञानिकांनी माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात जगभर हे अधिराज्य गाजवत आहेत. त्यानंतर एकोणीसशे त्रेसष्ट साली भारताने आपले पहिले रॉकेट उडवले. त्यानंतर अनेक उपग्रह अवकाशात पाठवले. मंगळयानाच्या या यशाने तर या क्षेत्रातील शिखरच गाठले होते. आणि या अवकाशाच्या संशोधनामुळे भारताची माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आणि मनोरंजनाच्या क्षेत्रात अफाट प्रगती होऊन दिसली ते. पृथ्वीचे निरीक्षण, पृथ्वीचं दिनमान, नंतर वातावरण, हवामान, दळणवळण या बाबतीत सुद्धा भारताने आश्चर्यचकित प्रगती केलेली दिसते. आणि या प्रगतीमुळे भारत महासत्ता होईल की काय अशी भीती कायम अनेक महासत्तांना वाटू लागलेली आहे. इस्रो ने कर दिखाया है, इसरो ने कर दिखाया है, भारत का झंडा चांद पर लहराया है. इसरो ने कर दिखाया है, भारत का झंडा चांद पर लहराया है. चंद्रयान थ्री की सेफ लैंडिंग करा कर भारत का सिर गर्व से उठाया है, भारत का सिर गर्व से उठाया है. झेंडावर चंद्र असणं आणि चंद्रावर झेंडा लावणं याच्यात फरक आहे बरं का. जेव्हा इतरांना तुमच्या बाबत जर समजा असूया वाटू लागली तर तुम्ही मोठे बनलात असं समजा. आणि या न्यायाने तरी जगभरात भारत महान, माझ्या अनुभवाने तरी भारत महान आहे आणि तो फक्त वैज्ञानिक प्रगतीमुळेच. वेळेच्या अभावी मी इथे थांबतो. धन्यवाद.